ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाय नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाय नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः.
नमस्कार सर्वांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रोत्सव हा सण हिंदू धर्माच्या सणावारामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. नवरात्रोत्सव हा सण गणपतीच्या पाठोपाठ व पितृपाठाच्या नंतर येणारा सण म्हणजे नवरात्र नवरात्रोत्सव. नवरात्रोत्सवात दुर्गा मातेची वेगवेगळ्या रूपाची पूजा केली जाते. तसेच नवरात्रोत्सवात नऊ अंकाला खूप महत्त्व आहे. नऊ रूपे, नऊ अवतार, नवधान्य, नऊ देवस्थान, नऊ नावे, तसेच नऊ रंग. साऱ्या रंगात रंगून रंग माझा वेगळा असेही म्हणतो. आकाशात सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसते तेव्हा सृष्टी खुलून दिसते. त्याचप्रमाणे नवरात्रात नऊ रंगाचे महत्त्व सांगितले जाते. तर आज नवरात्रातील दुसरा दिवस. आजचा दुर्गा मातेचा ब्रह्मचारिणी अवतार. आजचा रंग हिरवा आहे. हिरवा रंग स्वाभिमान, सृजनशक्ती, धारणाशक्ती, सौभाग्य, प्रकृती व निसर्गाचे प्रतीक आहे. मंगल कार्याप्रसंगी हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. असा हा हिरवा रंग देवीला खूप छान दिसतो. पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.